नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर बघा, या सीझनमधलं पहिलं जे टरबूज आहे ते आज आम्ही इथं खायला लागलेलो आहोत. बाजारातून आणलेलं होतं आणि छान असा मग मुलं शाळेतनं आली का आम्ही तिघांनी त्याच्यावरती छान असा ताव मारलेला होता. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप गोड होतं चवीला. तर मी पण थोडंसं खाल्लं आणि मुलं पण इथं खात आहे, तर त्यांना खूप आवडतं. तर त्यांनी ड्रेस न चेंज करताच इथं खायला बसलेले आहेत बघा. तर मला म्हटले आम्हाला खूप आवड, खूप दिवसातून आम्ही आता खायला लागलो आहे, आम्ही अगोदर खातो आणि नंतर मग कपडे चेंज वगैरे करतो. तर बघा मैत्रिणी, तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो, आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर इथं आता खाऊन झालेलं होतं, तर नंतर मग मला बाहेर कपडे पण वाळलेले होते, तर ते पण आत आणायचे होते. तर लगेच मग मी कपडे पण आणून घेतले. तर आमच्या इकडे बघा असं वारं सुटलेलं होतं आज भरपूर, कशामुळे काय माहीत नाही, आणि ऊन पण कडक होतं, पण कपडे पण कधीच सुकलेले होते. ऊन होतं, वारं होतं, त्यामुळे कपडे तर लगेचच सुकलेले होते. तर ते लगेच कपडे मी आणून घेतले. मुले इथं दोघं खात होती तोपर्यंत कपडे वगैरे आणले, तर ते लगेच घड्या वगैरे घालून ठेवते जिथल्या तिथं, म्हणजे सकाळची गडबड होत नाही. जिथल्या तिथं कपडे ठेवलेले असले की मुलांना पण आपल्याला हातात द्यावे लागत नाही, त्यांना माहीत असतं इथं कपडे आपण ठेवलेले आहेत, तर ते लगेच तिथून घेतात. म्हणजे ज्या त्या ठिकाणी आपलं ठेवलेलं बरं असतं. तर लगेच पटपट कपडे काढून घेते. बघा किती वारं सुटलेलं आहे, आंब्याचं झाड किती हलते तुम्हाला दिसत असेल बघा. आणि इथं आता मग कपडे आणले का लगेच घड्या घालून नंतर मला तुम्हाला मी आज रानातलं गहू, मका वगैरे ते सुद्धा दाखवणार आहे. तर गहूसुद्धा आमचा काढायला आलेला आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आमच्या इथं गहू जो आहे तो बायकांकडून नाही काढला जात, कापून नाही काढला जात. तर इथं मशीन येते, गेल्या वर्षीपासून आमच्या इथं पण मशीन यायला लागली. तर हे बघा झाड काय जा नाव आहे ते मला पण माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर ते मला कमेंट करून सांगा. तर ह्या झाडाचा पाला इतका पडायला लागलेला आहे की झाडलेलं असलं तरी पण खाली भरपूर पाला पडलेला असतो. आणि इकडे हे जांब जांभळीसुद्धा पाला पडतोय आणि बेलाचा पण पडतोय. तर सगळ्याच झाडांच्या दारात पाले पडतायत. तर बघा हे हा जो कट्टा आहे तुम्ही आत्ताच झाडलेला तरीसुद्धा बघा पाला पडलेला तुम्हाला दिसत असेल. तर इतका पडतोय सकाळपर्यंत, तर इतका पाला पडलेला असतो की विचारूच नका. आणि इथं बघा हा आंबा, तर आंब्याला एवढ्या कैऱ्या झालेल्या आहेत आता सध्या, माझ्या मागे पाठीमागे तुम्हाला दिसत असतील. तर एवढी साईज झालेली आहे कैऱ्यांची. तर एकाच झाडाला आंबे लागले आहेत, एका झाडाला काही लागले नाहीत, एखादा दुसरा फक्त लागलेला आहे. तर तुम्हाला इकडून बॅक कॅमेऱ्याने सुद्धा दाखवते. तर असं एकाच झाडाला असं आंबे लागले आहेत आणि कैऱ्या एवढे एवढे झाले. त्यांना या हा जो आंबा जो आहे ना खूप गोड आहे. कच्ची कैरी जरी तुम्ही खाल्ली तरीसुद्धा अजिबात आंबट लागत नाही. तर इथं डिंगल्या छान असा सावलीला निवांत बसलेला आहे.
तर आता कपडे आणलेले लगेच घड्या पण घालून घेते पटपट. तर अरू मला शाळेतल्या काही गप्पा गोष्टी माझ्याशी करत होती आणि ते आता कपडे चेंज करायला चाललेले आणि मला तोपर्यंत काहीतरी असं सांगत होती. तर मी पण कपड्यांच्या घड्या घालत घालत ते ऐकून घेत होते. आणि कपडे जे आहे ते जिकडे तिकडे घड्या व्यवस्थित घालून ठेवून देते, म्हणजे नंतर मग आपल्याला पटपट लगेच घाला म्हणजे सापडतात पण. आणि बघा मैत्रिणींनो, महिलांना की नाही अशी ही कामे छोटी छोटी असतात, पण याला छोटी छोटी कामं म्हणत म्हणतच प्रत्येक कामाला पाच मिनटं वगैरे असं म्हणत म्हणत कधी तासन तास आपण कामामध्ये रमून जातो हे कळतच नाही. आपल्या कामामध्ये इतका वेळ निघून जातो पण हे कळतसुद्धा नाही. एक काम झालं की दुसरं काम आपल्याला लगेच आठवलेलं असतं, तर ते काम झालं की लगेच तिसरं, असं आपल्याला कामामागे कामं ही जे आठवत असतात. आणि महिलांच्या मागची कामे काही कधी संपत नाहीतच. तर असू द्या, कामात व्यस्त असणंसुद्धा खूप चांगली गोष्ट आहे. असं बघा, ज्यांना काही कामं नाही त्यांना वेळसुद्धा जात नाही, अगदी दिवस नकोसा वाटतो, कधी संपेल असं वाटतं. पण ज्यांना कामे आहेत त्यांना दिवस कधी गेला, कधी उगवला आणि कधी मावळला हे सुद्धा कळत नाही. तर तेच बरं, उगीच इकडे तिकडे जाऊन एकमेकींचे पाठीमागे विषय काढण्यापेक्षा आपल्या आपल्या कामात व्यस्त असणं कधीही चांगलं आणि आपलं कामही होतं, डोक्यात दुसरे विचार येत नाहीत कामाव्यतिरिक्त आणि कामही होऊन जातात. तर बघा आता सगळं आवरून मी इथं रानात आलेले आहे. तर तुम्हाला गहू दाखवते इकडून बांधावरून, म्हणजे आमची इथं वाट आहे, इथून मी चाललेली आहे आणि तिथून तुम्हाला गहू दाखवते. तर आता इथून क्लिअर नाही दिसलं तर मी पुढे जाऊन तुम्हाला गहू जो आहे तो क्लिअर दाखवणारच आहे. पण म्हटलं चला इकडून पण कसा दिसतोय ते बघावं, पण ते झाडांमुळे वगैरे बांधावरती खूपच झाडे आहेत त्याच्यामुळे ते व्यवस्थित दिसलेलं नाही. तर एका कोपऱ्यातून हे तुम्हाला दाखवते. तर आणखी पुढे जाऊन तुम्हाला क्लिअर गहू बघायला मिळणारच आहे. तर उन्हाळ्यामुळे वातावरण बघा आता असं व्हायला लागलेलं आहे, कुसळ झालेली आहे सगळी, वाळून गेलेलं आहे. तरी पण रानामध्ये पिकं आहेत ते हिरवीगार आहेत. तर इथं बघा, इथं मध्ये तुम्हाला मागच्या काही व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं असेल की आमच्या इथं पाणी तर भरपूर आहे, पण लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे पिकांना पाणी देता येत नाही. त्याच्यामुळे मका जी आहे ना ती इथंच मकानं तुरा टाकला आणि मकानं जर तुरा टाकला तर त्याची उंची कमी राहते. तर पाण्याअभावी मकाला इथेच तुरा टाकलेला आहे. तर शेतकऱ्यांचं बघा कुठल्या ना कुठल्या मार्गाने नुकसान हे होतच असतं. तसंच काहीच या मकाच्या बाबतीत सुद्धा झालेलं आहे. पण असू दे, आता काही जेवढं आपल्या नशिबात असेल तेवढं मिळणारच आहे. तर इथं मका पण हिरवीगार टवटवीत आहे, पण तुरा टाकलेला आहे त्याच्यामुळे उंची याची कमी राहणार. तर दिवस मावळतीला आलेला आहे. इथं बघा छान असं कसं सूर्य किरण कशी छान झाडामध्ये दिसत आहेत बघा, झाड त्याच्यामध्ये घुसले असं वाटतंय.
तर इथं हे मका या पद्धतीनं इथं अशी आलेली आहे. आणि इकडे तुम्हाला गहूसुद्धा दाखवते. तर गहू जो आहे तो आता याला पाणी वगैरे बंद केलेलं आहे. आणि इथं आमच्या इथं गहू कापून काढत नाही, डायरेक्ट मशीन बोलवतात, तर तीच बोलवायची. एकरी साडेतीन हजार इथं आमच्या इथं दर आहे. तर कुणाला माहीत असेल तर तुमच्या तिकडं कसा दर आहे तो सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आमच्या इथं एकरी साडेतीन हजार, गेल्या वर्षी तीन हजार रेट होता आणि यावर्षी साडेतीन हजार आहे. पाचशे रुपयाची वाढ झालेली आहे. पण असू द्या, म्हणजे होतं लगेच, एवढं एकरी आहे पण अर्धा तासात वगैरे होऊन जातं, जास्त वेळ लागत नाही. तेवढं बायकांकडून काढायला खूप वेळ पण जातो आणि पैसे पण जातात. तर मी आता तिथून रानातून घरी आलेले आहे आणि हे मी पीठ जे आहे ना ते मिक्स पीठ सगळं घेतलेलं आहे. म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी, मका, तांदूळ हे सगळं मिक्स पीठ थोडंसं घेतलेलं आहे. पहिल्यांदाच या पद्धतीने मी चकली करणार आहे. तर ते मी उकडून असं ठेवलेलं होतं, फडक्यात बांधून आपण चकलीला नाही का उकडून घेतो बघा, पातेल्यात पाणी ठेवून त्याच्यावरती चाळण ठेवायची आणि त्याच्यावरती हा हे गाठोडं ठेवायचं आणि त्याच्यावरती पण वरनं काहीतरी झाकायचं आणि हे उकडून घ्यायचं, किंवा इडलीच्या कुकरमध्ये उकडून घेतलं तरी चालतंय. तर त्याच्यातल्या आता गाठी छान अशा मोडून घेते. आणि नाहीच असं झालं तर तुम्ही जर तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट खिसूनसुद्धा खूप छान होतं. तर थोडंच होतं म्हणून मग मी काय केलं, पेल्याने असं आपण भाजी गरगटतो कशी त्या पद्धतीने पेल्याने हे दाबून घेतलं आणि नंतर मग चाळून पण घेते. तर इथे हे चाळून पण घेते म्हणजे काही गाठी वगैरे राहणार नाहीत. आणि तुम्हाला जर जादा करायचं असेल जादा क्वांटिटीमध्ये तर तुम्ही खिसून घ्या डायरेक्ट पीठ, आणि खिसल्यानंतर पण एकदा चाळायचंच, म्हणजे गाठी वगैरे काही राहत नाहीत, छान असं मळता पण आपल्याला येतं. तर इथं माझ्या शेजारच्या चुलत सासूबाई आलेल्या होत्या, त्या माझ्याशी गप्पा मारत होत्या आणि त्या पण मला विचारत होत्या तर हे काय करते, कसं करते, काय काय घेतलं, तर ते पण मी त्यांना हे करत करत सांगत होते. तर बघूया आता मी पहिल्यांदाच अशा पद्धतीने चकली करणार आहे. भाजणीची चकली केलेली आहे, फक्त मैद्याची केलेली आहे, फक्त गव्हाची केलेली आहे, पण असं मिक्स पिठांची पहिल्यांदाच मी करत आहे. तर त्याच्यामध्ये सगळे जिन्नस ॲड करते, म्हणजे ओवा, हळद, गरम मसाला, जिरेपूड, तीळ आहे तर ते पण टाकते, जे जे साहित्य आहे ते. त्याच्यानंतर लाल तिखट टाकते, हिरवी मिरची टाकूनसुद्धा चकली खूप छान लागते, पण आता मला बारीक करायला पण तेवढा असा पुरेसा वेळ नव्हता, म्हणून मग मी लाल तिखटच टाकणार आहे. मीठ चवीपुरतं टाकलं, थोडंसं तेल इथं मी पातेल्यामध्ये गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामुळे मग गरम करून तेल ओतलं का चकली जी आहे ती छान कुरकुरीत होणार आहे. म्हणून मग मी इथं पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ते छान अगोदर टाकलेले सगळे मसाले वगैरे छान असं मिक्स करून घेतलं आणि नंतर आता त्याच्यामध्ये हे तेल ओतते. तर तेल जे आहे ना केवढं ओतायचं तर छान असा पिठाचा मुटका झाला पाहिजे. तर पहिल्यांदा हे चमच्याने हलवते कारण तेल गरम आहे, हाताला चटका बसेल म्हणून. आणि चमच्याने हलवल्यानंतर आपल्याला असं वाटतं की आता हा थंड पीठ झाले, आपण हाताने कालवू शकतो. तर आता त्यावेळेस मग मी हे हातानं कालवणार आहे. तर आवाज देत आहे मी आणि बाहेर आमचा डिंगल्या भुकत आहे, त्याचा आवाज तुम्हाला येत असेल. तर इथं बघा छान असा मुटका पिठाचा होईपर्यंत मी तेल तेवढंच टाकलेलं आहे, जादा पण पीठ टाकाय सॉरी तेल टाकायचं नाही आणि कमी पण टाकायचं नाही. तर इथं साध्या नॉर्मल पाण्यामध्ये इथं आता मी हे छान असं मळून घेते आणि बाहेर चुलीवरती चकली करणार आहे. तर चुलीवरची चव काही वेगळीच असते, त्यामुळे मला चुलीवरचे पदार्थ खूप आवडतात आणि मी वेळात वेळ काढून चुलीवर करायचा प्रयत्न करते. जास्तीत जास्त पदार्थ मला चुलीवरचे आवडतात आणि खायला पण पौष्टिक लागतात आणि एकदम टेस्टी असतात. तर मी जास्तीत जास्त बाहेर करायचा प्रयत्न करते. तर इथं छान असं हे मळून घेते आणि बाहेर मग चुलीवरती करणार आहे. तर बघा आता इथं अंधार पडलेला आहे आणि इथं आता मी चकली जी आहे ना ती असं छान असं शेवग्यातून घेत आहे. तर शेवग्यात भरलेलं आहे पीठ आणि चकली पाडून घेते अगोदर. इकडं तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलेलं आहे चुलीवरती. चकली पाडून झाली की लगेच इथं तळून घेणार आहे, म्हणजे पाडत पाडतच तळायचं. चकली तळायला थोडासा वेळ लागतो. तर इथं छान असं जाळं पण लागलेलं आहे आणि तेल मी इथं गरम करायला ठेवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.